इथे बाशिंग वगैरे जे नवरदेवाचं सगळं सामान असतं हळदी कुंकाचं, ते सगळं घ्यायचं आता आम्हाला. इतक्या साऱ्या लेडीज आलेल्या आहेत हळदी कुंकाच्या बाजारासाठी. शिराई पण घ्यावी लागते छोटीशी, म्हणजे लक्ष्मी, तर ती पण घेत आहे. असं एक मोठं टोपलं पण घ्यायचंय, पाटी काय म्हणतात त्याला.
पाटी.
हे पुरांना लागतं ना, पुरांच्या दिवशी
त्याला पाटी. पुऱ्या, कुरड्या, पापड्या राहतो.
देवकाला लागतं, मातनी, माठ, चूल वगैरे सगळं काही. तर आता आम्हाला ते घ्यायचं आहे.
लेकरवाळी म्हणजे बाय त्याला हे असं हे राहतं पाय लेकरवाळी.
आणि बिचारे आमच्या कामिनी त्यांना हे सगळं फर्स्ट टाइम आहे की त्यांना माहीत नाही आपल्या इकडे कसं असतं काय असतं. बिचारा पण शिकताय सगळं. छोटं छोटं रुखवत ठेवण्यासाठी जात आहे, परत दिवा आहे. Hello everyone, welcome back to my new vlog. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आपला आजचा व्लॉग कसा आहे. सो आपला व्हिडिओ पूर्ण बघा. तर सकाळी सकाळी मस्तपैकी फ्रेश मॉर्निंग झाली आहे. बाहेर थोडंसं आम्ही ऊन घेतलं कारण की आता थंडी आहे, तर मस्तपैकी कोवळ्या उन्हात बसलो होतो. तर आज करायचा आहे लग्नाचा हळदी कुंकवाचा बाजार आणि केळवण पण करायचं आहे आजच. म्हणजे आमच्या घरी आज अजितदादांचं केळवण पण आहे, तर मग केळवण संध्याकाळी आहे, तर ते पण आम्हाला अजून डेकोरेशन वगैरे करायचं आहे म्हणजे दुपारनंतर. आज नाश्त्यासाठी बनवायचे आम्हाला पोहे. खूप दिवसानंतर पोहे बनत आहे. दूध पण आलेलं आहे इकडे. हे बघा, इकडे पोहे रेडी झाले आहे आणि आज बनवायची आहे कोबीची भाजी. तर कोबी उकळत ठेवला आहे आणि दूध वगैरे पण तापत आहे. तर असं काही चाललं आहे आमचं फ्रेश फ्रेश मॉर्निंग आणि कोवळं कोवळं ऊन. आणि इकडे आमच्या आईंचं काय चालू आहे मी तुम्हाला दाखवते. आई आहे ना सकाळी सकाळी मस्तपैकी बाजरी नीट करते.
आवरू राहिल्या बरं का त्या. निघते थोड्या अर्ध्या तासात.
मावशीन ते येत आहे, मामाला जायचंय. इकडे आई बाजरी नीट करून ठेवताय, दळायची बाजरी. चलो आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करून घेतो, पटकन स्वयंपाक बनवतो. आम्हाला जावं लागेल गावात, त्याच्यानंतर आल्यावर मग डेकोरेशनला स्टार्ट करावं लागेल. सो बघा आपला ब्लॉग खूप छान ब्लॉग होणार आहे आपला. हे बघा इकडे आता आम्ही नाश्ता करतो आणि आई पण मस्तपैकी नाश्ता करताय.
या सगळे नाश्ता करायला. सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आज काय आज
आज खूप काही आहे.
आज खूप काही.
आज आपला हळदी कुंकवाच्या बाजारला जायचंय, लग्नाचा हळदी कुंकवाचा बाजार. आणि काय काय घेतो, कुठं जातो बघत राहा.
तर इथे आमचं डेकोरेशनचं प्रिपरेशन चालू आहे. आमच्याकडे हे बॅनर आहे केळवणचं, जसं की वाटतंय केळीची पानं ओरिजिनलच आहे, त्याच्यावर केळवण नाव पण आहे. आणि चालू आहे आता,
तोपर्यंत 2 मिनिटं. आई घे ना तू.
अरे मला काय माहिती कुठं कुठं ठेवलंय.
बघतोय आम्ही कसं लावायचं काय लावायचं.
पुढं बघतो खाली.
हे केळवणचं नाव पण आहे, बट त्याच्यावर नाव आहे त्याच्यामुळे मग हे नाव आम्ही कॅन्सल केलं.
हे डबलच लागत का?
आणि बाकीचं अजून बरं इथे डेकोरेशन वगैरे करायचं आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. सो बघत राहा. पूर्ण फायनल डेकोरेशन झाल्यावर तुम्हाला परत एकदा मी दाखवेल, हो की नाही? आणि अहोंना मी मेहनत घ्यायला लावली जरा थोडीफार.
आता माझी आंघोळ झाली, पण पिला नाही मी, बिचारा पोरगा. माझे केस बघा.
पोहे खाल्ले ना, नाश्ता तर केलाय ना.
पोहे पण दिले नाही मला.
हां, हे
घेऊन ये.
आणि मला
बघा, आम्ही ना जागा चेंज केली आहे. तिकडे ठेवलं होतं तर आता आम्ही हॉलमध्ये आणलं आहे, कारण की इकडे जरा बराच मोठा स्पेस आहे ना, मग आम्हाला इथे डेकोरेशन पण करता येईल छानसं.
मला फुलं असतील ना लावायच्या.
आणि मग इथे आम्ही लावलं आहे असं, अजून आम्हाला डेकोरेशन करायचं आहे.
जास्वंदीचे मोठ्या फुलं राहतात.
तर इकडे बघा, आम्ही मस्तपैकी साडी वेअर केली आहे छानशी, आणि आई पण रेडी होत आहे, कामिनी ताई पण रेडी झाल्या आहे. तर आम्ही तिघी इकडनं चाललो आहे आणि मावशीं त्या तिकडनं गावात आम्हाला जॉईन होणार आहे. मग आम्ही हळदी कुंकवाचा बाजार करू. सो चलो बघूया. तर इथे आम्ही तिघी पण छानपैकी रेडी होऊन चाललो आहे आता हळदी कुंकवाचा बाजार करायला. सो चलो आपण हळदी कुंकवाचा बाजार करू आज.
आणि तिकडच्या पण आल्या बाकीच्या किती जणी आहे ते बघा आता तुम्ही.
आम्ही आलोय आता इथे दुकानामध्ये. मावशीं त्या आधीच येऊन बसलेल्या होत्या, मावशी, मामी, प्रियांका ताईं त्या सगळ्या.
मागं परत तुम्हाला काही पाहायचं असेल तर
इथे बाशिंग वगैरे जे नवरदेवाचं सगळं सामान असतं हळदी कुंकवाचं ते सगळं घ्यायचं आता आम्हाला. आणि आता आम्ही घेतो. इतक्या साऱ्या लेडीज आलेल्या आहेत हळदी कुंकवाच्या बाजारासाठी. तर मग आम्ही गेल्याच्या नंतर ज्या काही सुवासिनी गेलेल्या असतात त्यांनी आधी स्वतःला हळदी कुंकू लावायचं असतं, त्याच्यानंतर मग हळदी कुंकवाचा जे काही बाजार घ्यायचा असतो त्याला सुरुवात करायची असते. तर आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकू वगैरे लावलेलं आणि मग सामानामध्ये बाशिंग घेतलेले हे दोन, हे हळदीच्या दिवशी बांधावे लागतात. एक नवरदेवासाठी गणपतीचं असतं, नवरीसाठी सरस्वतीचं असतं. तर ते दोन बाशिंग घेतले. गंध वगैरे लावतात तेव्हा ते चमकी वगैरे लागते ते घेतले, एक ओटीभरण घेतलं. तर असं काही सगळं आम्ही घेतलं जे काही सामान पाहिजे होतं ते. आणि सगळे आम्ही लेडीज बसलेलो होतो. मध्येच प्रचार पण चालू होता, तर एक प्रचार रॅली पण आलेली होती. तर इथे ह्या आजी आम्हाला सांगत होत्या हळदी कुंकवाच्या बाजारात कोणत्या कोणत्या वस्तू घेतात.
हळदी कुंकू गुलाल, परत ओटी भरण, दोऱ्याचा गुंडा, देवाचं बाशिंग, बाशिंग मंडोळी, परत नखपालीस कोन आणि गंध बाटली, चमकी, परत नवरदेवाचा नारळ, नवरदेवाचा बाजार असला तर नारळ आणि नवरीचा असला तर मग नारळ नाही घेत, बाकी सगळं घेते मग कुंकू वगैरे सगळं राहते. असं नवरदेवाचा बाजार थोडा राहतो, नवरीचा बाजार जास्त राहतो.
छोटी ए बाय लेकरवाळी म्हणजे बाय त्याला हे असं हे राहतं पाय लेकरवाळी
त्याला म्हणते लेकरवाळी असं हे राहतं.
आता इथे आधी हळकुंड घेताय, खोबरं घ्यायचंय, खारीक वगैरे ते घ्यायचं, जे फळ भरण्यासाठी सामान लागतं ते सगळं काही.
हात लाव अशी मम्मी ना.
इथे हे बदाम, हळकुंड, खोबरं वगैरे ते आहे, ते सगळं काही घेतलंय.
मग ते वड्याची भाजी तिखट करायचं नाही त्यांना. मला 1 किलो पापडाची गरज नाही पडणार.
सगळं सामान घेऊन झालंय. जे काही ओटी भरायचं सामान होतं ते सगळं काही घेतलंय आम्ही. आणि आता आम्ही जाणार आहोत पुढे. आम्हाला सूप, टोपलं, शिरई, माथणी वगैरे ते घ्यायचं आहे, तर तिकडे चाललोय आम्ही.
पाणी मारेल का ग?
ते हळदी कुंकू सिरीज मध्ये सगळ्यांनी कुंकू लावलं पाहिजे होतं थोडं थोडं, ते प्रॉपर वाटलं असतं असं नाही वाटत आहे का?
थोडं छोटं छोटं झालंय. शिराई पण घ्यावी लागते छोटीशी, म्हणजे लक्ष्मी, तर ती पण घेत आहे. मोस्ट ऑफ आता अशी शिराई कोणी वापरत नाही घरामध्ये, झाडूच असतो, बट आता त्याचा मान असतो तर ते घ्यावंच लागतं. सो मग ती पण घेतली छोटीशी. तर हे बघा इकडे सूप, टोपलं, ते शिराई आणि मोठं टोपलं घेतलंय. आता आमचं शिराई वगैरे ते घेऊन झालंय आणि आता आम्हाला माथणी घ्यायची आहे, छोटीशी चूल घ्यायची आहे. तर आता आम्ही चाललो आहे. तर कुंभार आहे आमच्या इथेच, कुंभार गल्ली आहे, तर तिथे डायरेक्ट त्यांच्या घरीच ते तिथे बनवतात ना, तिथेच आम्ही घ्यायला चाललो आहे. आणि माझं कुंकू मस्तपैकी नाकावर पडलं आहे आणि आमची चालले सगळे आम्ही. तर आता फक्त तितकंच राहिलं आहे. आणि बिचारे आमच्या कामिनी त्यांना हे सगळं फर्स्ट टाईम आहे की त्यांना माहीत नाही आपल्या इकडे कसं असतं काय असतं. बिचारे पण शिकताय सगळं की काय, हां, की त्यांना आता समजते की आपल्या इकडे कसं घेता काय करता, तर ते आपण मस्त एन्जॉय करताय.
फिर मैं भी बोलूंगी. इसलिए मैं कम बोल रही हूँ, बाकी और कोई रीजन नहीं.
हां, म्हणजे अजून समजत नाही ना की हे काय घेताय काय करताय, तर ते मस्तपैकी बघून घेताय सगळे कसं असतं काय असतं. सो त्यांना पण मजा येते. म्हणजे आपको पसंद आ रहा है ना ये सब देखकर?
हाँ वही, अब भी नेक्स्ट टाइम अगर पर अब तो किसी के साथ.
हे बघा इथे आहे सगळं ते माथणी, माठ, चूल वगैरे सगळं काही. तर आता आम्हाला ते घ्यायचं आहे. हे बघा भरपूर सारे आहे ना. हे छोटं छोटं रुखवतात ठेवण्यासाठी जातं आहे, परत दिवा आहे, चूल, कलश वगैरे असं भरपूर सारे. आणि छान पण दिसते मस्तपैकी. हे बघा इथे तर एकदम नवीन नवीन म्हणजे जस्ट बनवलेले आणि ते सुकताय, छोटेसे बोळके बनवले आणि सुकण्यासाठी ठेवलेले. हे कुंभार लोक बनवतात हे सगळं. तर ही कुंभार गल्लीच आहे. तर इथे सगळं काही आहे आणि आम्ही आता तो घेतोय. चूल घ्यायची आहे.
म्हणजे कलर वेगळे काही असं.
100 रुपये जरी
एकात एक मिठ्यांची लेक, दोनात दही गौरवची बहीण, तीनात काशी लोणाऱ्यांची भाशी, चारात मूग देशमुखांची सून, पाचात पाणी भूषणरावांची राणी.
अरे वा, खूप छान आहे.
राणी राणी राणी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासरची खून आणि एक माहेरची खून. यशरावांचं नाव घेते बलकांची सून.
Repeat repeat.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर.
रिपीट झालं, थांबा थांबा, रिपीट झालं.
नाही नाही, वेगळे वेगळे वेगळे.
कैलासरावांनी दिला मला सौभाग्याचा आई.
हा, आता आमच्या मामी नाव घेत आहे स्पेशल.
ए, त्याला हात लाव.
निघाले तो ते पोकर पोकर गजरा लावते दाख, सचिन रावांचं नाव घेते 5 मिनिटाच्या आत.
अरे वा, खूप भारी नाव,
किती वेळ लावला? 5 मिनिटाच्या आत घेतलं, एवढा वेळ लावला. ए,
खूप मस्त नाव घेतले मामींनी. मावशी नाव घ्या.
आईची टर्न आहे आता, आईची.
नवरदेवाची आई राहिली ना. कामिनी काय सोडलं?
आई
कामिनीला नाव शिकव म्हणजे ती.
मावशी ते काय म्हणता नवरदेवाच्या आईला?
वरमाई, वरमाईचा नंबर आहे आता.
वरमाई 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 नाव घेते आता.
वरमाई नाव घेत आहे.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, सूर्याला म्हणतात सन. मधुकररावांचं नाव घेते देशमुखांची सून.
आता गुजराती मुलगी स्पेशल मराठी उखाणा घेते मस्त.
अंग्रेजीमध्ये चाकूला म्हणतात नाईफ, मी अमितची वाईफ.
येस, मस्त.
ओ मस्त मस्त मस्त, चला चला.
आता आमचा सगळा बाजार वगैरे करून झालाय, बट मावशी म्हणताय की थोडासा काहीतरी नाश्ता करा. तर आता आम्ही आलो इथे, बघतो काहीतरी गरमागरम समोसा किंवा वडापाव, पाववडा वगैरे जे काही असेल ते आम्हाला नाश्ता करायचा.
केली ग दस या.
इथे गरमागरम समोसा कचोरी आहे, तर आम्ही समोसा वगैरे घेतोय. सगळ्या आमच्या लेडीज बसल्या आता,
पाणी पाणी
खूप जास्त थंडी आहे, पण मग एवढं ऊन.
पण ऊन लागलंय ना आपल्याला. हे बघा मस्तपैकी समोसा घेतलाय आता आम्ही आणि सगळ्याजणी नाश्ता करतोय आता.
हा ना.
इधर तर आता मस्तपैकी आम्ही गरमागरम समोसा खातो आणि मग आता झालंय आमचं सगळं काही बाजार करून, आता आम्ही जाणार आहोत घरी.
इकडून ये.
आता आम्ही आमचा बाजार वगैरे करून घरी आलोय. तर आता आम्हाला जेवायचं आहे. तर भाजी आम्ही करून गेलो होतो, फक्त पोळ्या किंवा भाकरी बनवायच्या ठेवल्या होत्या. तर आता आम्ही बाजरीच्या भाकरी बनवतोय. तर मी भाकर बनवायला घेतली आहे, पण ते त्याचं असं काही झालंय माझ्याकडून, हे बघा मला काही जमतच नाही आहे ती भाकर. तर काय झालंय मलाच समजत आहे, ते ॲक्च्युली पातळ झालंय की काय झालंय, पूर्ण हाताला ते चिटकून राहिले, मला काही <laughs> जमत नाही. शेवटी आता आई भाकर करताय.
चिकट दळलं एवढं सांगितलं त्याला मी, चिकट दळू नको, चिकट दळू नको.
चिकट दळलंय म्हणून माझी येत नाही मला.
बघ इकडं.
हे पा.